राहुल गांधी आमचे नेते आहेत विरोधी पक्ष नेते आहेत देशाचे त्या महाराष्ट्रामध्ये नेहमी सलोखा राहिलेला आहे चार वर्षापासून ते डॉक्टर बोंडेच्या डोक्यामध्ये फरक पडल्यामुळे तो एवढंच करत असतो की इथं जातीय दंगल घडवण्याचं काम मागच्या चार वर्षापासून त्यांचं मला असं वाटतं आणि दुसरा मला डाऊट ये ला असा येतो की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे त्यांना असं करायला लावतात त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे माझा आमचा सरळ प्रश्न असा आहे असं जर पंतप्रधानांबद्दल जर कोणी बोललं असतं त्या पोलिसांनी इन्क्वायरी केली असती का थोडा वेळ लावला असता का आज आम्ही पीसफुली याच ठिकाणी बसणार आहोत जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही नाही आहोत लागो लागली एक दिवस लावतात दोन दिवस लावतात अटकेची मागणी केली गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि गुन्हा तर दाखल झाला पाहिजे पहिले हे लोक बघायला पण तयार नाहीये ऐकू नाही येत काय पोलिस यंत्रणा भ्रष्ट हे झाली काय गृह काय म्हणते बहिरी झाली काय गृहमंत्र्याचा दबाव पोलिसांवर गृह करून असेलच ना आदरणीय देवेंद्रजी हे फेक नरेटिव्हचे बादशाच आहे फेक नरेटिव्ह सातत्याने ते करत असतात अख्खा महाराष्ट्र त्यांनी खराब करून टाकलेला आहे काय महाराष्ट्र त्यांना माफ करणार निवेदन दिलं त्याच्यावर त्यांचं काय म्हणणं पोलिसांचं तुम्ही आता निवेदन आम्ही आता इन्क्वायरी करतो म्हणतात तर काय पोलिसांना काय अजून कळलेलंच नाहीये सायबर यंत्रणा नाहीये काय मारे एवढे सभागृहामध्ये एवढे आकात करून आकात तांडव करून आम्ही हे केलं टेक्नॉलॉजी असं काय काहीच तर नाही हो त्यांचाच माणूस त्यांचाच खासदार त्यांनी इथं मागच्या वेळेला जातीय दंगल फैलवली म्हणून त्याला खासदारकी देण्यात आली आणि आज तो हाच गोंधळ घालून राहिलेला ताई तुम्ही गुटख्याच्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे पण सरस जिल्ह्यात गुटखा सुरू आहे